तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रगती दिसून येईल. तुम्हाला दिसून येईल की तुमची कामं पुढून होऊन स्वतःहून अक्षरशः व्हायला लागलेले आहेत. तुम्ही म्हणचाल, तुम्ही अचंबित होचाल की हे कसं शक्य झालं? माझं तर अमकं अमकं काम कित्येक वर्षापासून रखडलेलं होतं. कोर्ट कचेऱ्या असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, जमिनींचे वाद असू द्या, कोणत्याही प्रकारचे तुमचे जे कार्य बनत नव्हते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कोणतंही काम हातामध्ये घेतोय त्या कामामध्ये आम्हाला यश येत नाहीये. घरामध्ये मुबलक असा, भरपूर असा, खूप असा पैसा येतोय, पण तो पैसा टिकायचं नाव घेत नाहीये. घरामध्ये सारखी सारखी चिडचिड होते. काय करावं लागेल यासाठी दादा उपाय सांगा, अशा भरपूर मला कमेंट येत असतात. हा कॉमन प्रश्न आहे. कॉमन प्रश्न हा मला सोडवायचा आहे, कारण अनेक लोकांची हीच व्यथा आहे. या प्रश्नातून अनेक लोकांना मार्ग भेटणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या सर्व कामामध्ये तुम्हाला यश भेटेल. तुम्हाला असा मार्ग भेटेल की घरामध्ये लक्ष्मीही टिकेल आणि घरातला जो चिडचिडपणा आहे तो चिडचिडपणाही अगदी दूर होईल. मी प्रामाणिकपणे सांगतो, जर तुम्ही स्वामींच्या किंवा दत्त आईच्या सेवेमध्ये आहात तर नक्कीच तुमचा हा होणारा त्रास असेल तो त्रास कायमचा बंद होईल. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. तर आता घरामध्ये या प्रकारचा त्रास का होतो, तर त्यासाठी तीन कारण आहेत. पहिलं म्हणजे घरामध्ये वास्तुदोष असेल तर तुमच्या घरामध्ये वादविवाद होतील, तुमच्या घरामध्ये सारखी चिडचिड होईल, तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे हे तुम्हाला जाणवून येईल. तुमच्या कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश येणार नाहीये. तुमच्या घरामध्ये डिप्रेशन, टेन्शन याच गोष्टी राहतील, दवाखाना, आजारपण या गोष्टी राहतील. जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तर तुमच्या घरामध्ये संतती होणार नाहीये. तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये एंटर करणारे, तुमच्या घरामध्ये तुम्हाला देवपूजा करू वाटणार नाहीये किंवा अध्यात्मामध्ये तुमचं मन लागणार नाहीये. आणि तुमच्या घरामध्ये जर करणी केली असेल किंवा बाधा पाठवलेली असेल किंवा बाधा तुमच्या घरामध्ये एंटर केलेली असेल तर तुम्ही काय बोलूच नका, कारण याचे परिणाम तुम्हाला खूप असे गंभीर भोगायला लागतात. काही काही वेळेस घरातल्या व्यक्तीही पटापटा मारायला सुरुवात होतात किंवा घरामध्ये अक्षरशः खायचे वांदे होतात. अगदी प्रगतीपथावर असणारं घर अगदी कोसळून जमीन दोस्त व्हायला सुरुवात होते. घरातले जे कर्ते पुरुष आहेत ते घरात बसायला सुरुवात होतात. घरामध्ये आजारपण येतं, घरामध्ये दुःख येतं. निगेटिव्ह प्रभाव असल्यामुळे घरामध्ये कोणतंच मंगल कार्य होत नाहीये, संतती होत नाहीये.
याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये फक्त आपल्याला दुःख सोसायला लागतं. तर या सर्व त्रासातून बाहेर पडण्यासाठी दादा आम्ही कोणता उपाय केला पाहिजे? तर हा उपाय मी तुम्हाला सांगेन, साधा आणि सोपा आहे. हा उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. शनिवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करताय तर दादाचं चॅलेंज आहे की तुम्ही सर्व प्रकारच्या त्रासामधून 101% बाहेर निघणारे. फक्त प्रामाणिकपणे पूर्ण भगवंताला शरण जाऊन तुम्ही हा उपाय करायचा आहे. मनामध्ये किंतु किंवा परंतु आणायचं नाहीये. बघा, कुणाचं एका शनिवारमध्ये काम होईल, कुणाचं 2 शनिवारमध्ये काम होईल, कुणाचं 3 शनिवारमध्ये काम होईल, पण काम सगळ्यांचं होईल. घरातला चिडचिडपणा थांबेल, घरामध्ये लक्ष्मी टिकेल, घरामध्ये सर्व प्रकारच्या कामामध्ये तुम्हाला यश येईल. एवढं मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगतो. तर अनेक लोक हारलेले आहेत, त्या लोकांना सांगेन, जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सर्व काही प्राप्त करायचंय, जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख आलं पाहिजे, तर दर शनिवारी तुम्हाला खाऊची पानं असतात, जी पान टपरीवर जी पानं मिळतात, आपण जी पानं खातो ती तुम्हाला 11 पानं आणायच्यात. 11 पानं आणल्यानंतर ती स्वच्छ धुवायच्यात. धुतल्यानंतर चंदन असतं बघा, लाल कलरचं चंदन, ते लाल कलरच्या चंदनने तुम्हाला त्या पानांवर श्रीराम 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 असं लिहायचंय आणि त्या 11 पानांची एक माळ तुम्हाला तयार करायची. तयार केल्यानंतर सरळ तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय. मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र जपत जपत तुम्ही मारुती रायांना ती माळ घालायची आणि घरामध्ये रोज कंटिन्यू तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचंय. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रगती दिसून येईल. तुम्हाला दिसून येईल की तुमची कामं पुढून होऊन स्वतःहून अक्षरशः व्हायला लागलेली आहेत. तुम्ही म्हणचाल, तुम्ही अचंबित होचाल की हे कसं शक्य झालं, माझं तर अमकं अमकं काम कित्येक वर्षापासून रखडलेलं होतं. कोर्ट कचेऱ्या असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, जमिनींचा वाद असू द्या, कोणत्याही प्रकारचे तुमचे जे कार्य बनत नव्हते ते कार्य पूर्णपणे सफल व्हायला लागतील. हे दादाचे शब्द आहेत. फक्त छोटासा उपाय सांगितलेला आहे, सगळ्यांनी करून पहा आणि आलेले रिझल्ट नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.